बदलापूरमधील आरोपीला फाशी दिली असती तर मी आणि अनेक महिलांनी मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन ओवाळणी केली असती, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय.
फोडा, पक्ष फोडा, ईडी, भ्रष्टाचार, कॉन्ट्रॅक्टर याच्यात इतके व्यस्त असतात. हा, दिल्ली दौरे, मनी आणि आणि ज्यांना डिपार्टमेंट बघायला वेळच नाही. कोण म्हणलं? अशा सगळ्या लोकांना ना पुढच्या इलेक्शन मध्ये आपण काय कार्यक्रम करायला गेले ते ते पन्नास खोके एकदम ओके, ते पन्नास घेऊन विकले गेले, म्हणून आम्ही जाणार नाही. आम्ही महिला स्वाभिमानी महिला आहोत, आम्हाला अभिमान आहे. आणि हे दहा गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, पंधराशे रुपये घ्या, घ्या नातं विकत, त्याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही. प्रेमात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करत बसला तर झालं मग कल्याण, खरं आहे की नाही? व्यवसायात पैसे हेच असतात म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. आणि नातं हे नातं असतं. मी कधीतरी कोणाचं तरी याच राज्यात स्टेटमेंट ऐकलं की अरे एक बहीण गेली तर काय दुसरे येतील, असं नसतं. बहिणीचं नातं यांना समजलं नाही, हेच तर दुःख आहे हो. आणि पंधराशे रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला, या सरकारने स्टिकर लावून टाकलं की पंधराशे रुपयाला बहीण भावाचं नातं असते. दुर्दैव आहे. अहो जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळला असता आणि अभिमान मानला असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा राज्य किती मतभेद असतील, मिंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचा खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काय भाषण केलं की आम्ही मावळला बलात्कार झाला, दोन महिन्यामध्ये आम्ही फाशी दिली. कोणाला फाशी दिली, कुठे फाशी दिली सांगा ना. आणि जर खरं असेल ना तर तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताट तयार करते, जाऊन आपण हे करू, त्यांचा आपण आज हे करू, सत्कार करू. चला ग पोरीनो, तुम्ही बना लाडू आणि जाऊ सगळे. खरंच खरं दुर्दैव आहे. एकच फेकू होते तर फेकू वाढायलाच लागली या राज्यात. त्यामुळे ज्या पद्धतीने या राज्यातल्या, मला सांगा, तुम्ही आता म्हणाल की ताई तुम्ही कशी जबाबदारी घेता, तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवतं का नाही, आपली युवती काँग्रेसला मला माहिती नाही, पण जेव्हा आर आर पाटील या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर आर आर आबा हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत? फोड नाही नाही ते काय तुम्ही आपण आता अशी मागणी आज करूया, दोन मागण्या करूया. एक की हे सगळ्या महिलांच्या विरोधी जे चाललेलं आहे ह्याच्यासाठी आम्हाला देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा. एक, त्या ज्या नराधामाला जी या घाणेरडं कृत्य केलं त्याला फाशी. आणि तिसरं, आपली काय मागणी आहे, ज्यांनी कॉन्ट्रॅक्टर केलं त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि छत्रपतींचा चांगला घाई घाई मी हात जोडून विनंती करते, घाई करू नका. इलेक्शन झाले दोन महिने तरी चालतील, पण आमचा दैवत येते, आमच्या दैवताचा अपमान करू नका, माझी हात जोडून विनंती आहे.
चांगल्या व्यक्तीच्या हस्ते भूमिपूजन करा म्हणवते.
हे बघा, सरकार तर बदलणारच आहे. बद सरकार बदलल्यावर चांगल्याच माणसाच्या हाताने ते काम झालं पाहिजे. म्हणजे त्याची तर तुम्ही ठीक आहे. आणि दुर्दैव आहे, मला मी तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या. मला वाटलं नवं नेतृत्व येतंय, काहीतरी चांगलं करेल, पण देवेंद्रजी आपसे उम्मीद नाही. देवेंद्रजींनी काल काय स्टेटमेंट केलं, मला धक्का बसला. ते म्हणते नौदलामुळे हे झालं. ज्या नौदलामुळे आज बारामतीत आपण सुरक्षित आहोत, आपण मोकळा श्वास घेतो, कारण का आपलाच कुठला तरी लेक तिकडे समुद्रावर आहे. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स त्या करतात की नाही? ते असतात का दिवाळीला घरी असतात का? दसऱ्याला असतात का? भाऊबीजेला असतात का? रक्षाबंधनला असतात? सगळे बॉर्डरला असतात की नाही? मग ते बॉर्डर मध्ये आपण सुरक्षित राहू म्हणून त्याग करतात आणि त्यांच्यावर तुम्ही ढकलता. देवेंद्र फडणवीसांनी म्हणायला नको, हो आमच्या सरकारची चूक आहे, मी नैतिकतेने जबाबदारी घेतो.
नौदलाने
नौदलावर नाव ठेवताय, नौदलावर.
नौदलाने सांगितलं राज्य सरकारची जबाबदारी.
राज्य सरकारचीच जबाबदारी आहे. या राज्य सरकारचा मी जाहीर निषेध करते. आणि तुम्ही म्हणताय मगासपासून कॉन्ट्रॅक्टर सरकार, मलिदा गँग. काल मी आणि एस एन बापू काल आपण कुठल्या गावात गेलो होतो? तीन गावांमध्ये. आपण तर काल आठ गावं केली. तीन गावांमध्ये आमची गाडी थांबवली, रस्ता अडवला. मनीता ते तुम्ही गाडीत होता. हा बघा, मी बोलायच्या आधीच बापू बोलताय. तीन महिन्यापूर्वी रस्ता केलाय. किती? तीन महिन्या. कुठला कॉन्ट्रॅक्टर नाही बाई, मी कॉन्ट्रॅक्टरला ओळखतच नाही. गाव गाव कुठची कुठली? तीन गाव. हा, लोणी भापकरला तर पहिलंच होतं. लोणी भापकरचा तो रस्ता आहे ना, तिथला आज सगळा रस्त्याला खड्डे पडले. तीन तीन महिने झाले, तीन महिन्यात खड्डे पडले. ढाकाळे ते लोणी भापकर, करेक्ट. आणि आतलं पण रस्ते लोणी भापकरचे आतले होता ना बाबा तू काल.